बिग बॉसच्या घरामध्ये आज होणार आहे राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांची दमदार एंट्री. नुकताच नवा प्रोमो समोर आला आणि या प्रोमोमध्ये राखीची एंट्री होताना दिसते. राखी तिच्या स्टाईलमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करते. राखी बिग बॉसच्या घरामध्ये येते आणि म्हणते की बिग बॉस आले आहे तुमची पहिली बायको. त्यानंतर राखी निक्कीजवळ जाते. राखी निक्कीला म्हणते सस्ती राखी सावंत. त्यानंतर साईडला अभिजित बसलेला असतो. राखी अभिजितच्या अंगावर पडते. त्याच्यानंतर राखी तिच्या शैलीमध्ये म्हणते की निक्की तांबोली तुला सोडून येईन आंबोली. आता खरंच खूप जास्त मजा येणार आहे, कारण की राखी सावंतची फायनली एंट्री होते. पण ही एंट्री वाईल्ड कार्ड नसणार आहे. काही तासांसाठी किंवा काही दिवसांसाठी राखी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करणार आहे. त्याचबरोबर फक्त राखी नाही तर अभिजित बिचुकलेसुद्धा एंट्री करताना दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात आजच्या एपिसोडसाठी कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.